तर नमस्कार सगळ्यांना, आज मस्त अशी करणार आहे सोयाबीनची भाजी. हे बघा, ही सोयाबीन मी एक अर्धा तास भिजायला घातले होते. ही सोयाबीन वडी आहे आणि याची भाजी खूपच पौष्टिक लागते. यासाठी खोबरं, टोमॅटो, लसूण, कांदा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हे घरगुती काळं तिखट आणि हळद घेतलेली आहे. आता आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आता मी कांदा बारीक चिरून घेते चांगला. कांदा, टोमॅटो, खोबरं हे बारीक चिरून आपल्याला ते चांगलं असं एकत्र भाजून घ्यायचं आहे. चांगलं भाजून घेतल्यानंतर त्याचा जो कच्चापणा असतो तो निघून जातो आणि भाजीला चांगली टेस्ट येते. आता हे सर्व चिरून घेते आणि हे चांगलं असं भाजून घेऊया. सोयाबीनची भाजी तुम्ही करून पहा, खूपच छान अशी भाजी होते. मटन चिकन विसरून जाताल एवढी छान ही भाजी लागते. आणि जे व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांनी ही भाजी खायला काही हरकत नाही, खूपच छान लागते. बघा, आता हा कांदा भाजलेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालते बारीक चिरून. टोमॅटोही बारीक चिरून त्यामध्ये मी घातलेला आहे. टोमॅटो घातल्यानंतर ना यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे आणि सर्व हे एकत्र साहित्य चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर ना हे छान असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. असं भाजल्यानंतर ना आपल्या जी भाजीला ना ती खूप छान टेस्ट लागते, अगदी हॉटेलसारखी भाजी लागते, खूपच मस्त लागते. त्यामुळे हे असं कांदा, टोमॅटो, खोबरं आधी भाजून घ्यायचं, कच्चं अजिबात नाही घालायचं. आता बघा, यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काढून घेतले. यामध्ये मी लसूण घालते आणि कोथिंबीर घालते आणि हे छान असं वाटून घेते. बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे मिक्सरला. आता मिक्सरला हे बारीक वाटून झालेलं आहे. पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण हा वाटलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. आता सगळा मसाला मी यामध्ये घातलेला आहे आणि छान असंही परतून घ्यायचं आहे. आणि ही सोयाबीनची भाजी खूपच छान लागते. चपातीबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप मस्त अशी लागते आणि झटकीपट होते आणि अगदी मटणासारखीच लागते. आता यामध्ये मी 1 चमचा मटण मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा घरगुती काळं तिखट घालते. तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. आता हे तिखट घातल्यानंतर ना सर्व मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. बघा, आता तेल सुटलं की आपण त्यामध्ये सोयाबीन वडी घालून घेणार आहोत. आता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता जी सोयाबीन वडी आपण भिजवून घेतली होती तीही यामध्ये घालून घ्यायची आहे. हे बघा, ही सोयाबीन असे त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पहा, मी सगळे सोयाबीन यामध्ये टाकून घेते.
टाकून घेतल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्व असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायला लागेल. थोडंसं पाणी घालायचं, थोडंसंच घालायचं, जास्त पातळसुद्धा ही भाजी नाही करायची. अशी मीडियम भाजी करायची, खूपच छान लागते. किंवा असं कोरडं खाल्लं तरी तुम्ही तरी चालेल. थोडंसं पाणी घातल्यानंतर ना छान लागते बघा हे. हे बघा, मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि छान याला आता उकळी येऊन द्यायची, वरतून छान अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि ही भाजी तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि खूपच टेस्टी अशी ही भाजी तयार होते. पहा किती छान अशी ही सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा.